अ ब ब. खोपोली नगरपालिका हद्दीत पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीत मिक्स होत आहे सांडपाणी. श्री वीरेश्वर मंदिर तलावात जलवाहिनीतून येणाऱ्या दूषित पाणी व पाताळगंगा नदीत सोडण्यात येणाऱ्या सांडपाणी बाबत मार्ग काढण्यासाठी खोपोली खालापूर संघर्ष समिती आक्रमक. खोपोली. खोपोली नगरपालिका हद्दीतील शंकर मंदिर तलाव येथे पाताळगंगा नदीमधून पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीमध्ये गगनगिरी मठाच्या बाजूला असणाऱ्या जलवाहिनीत वीरेश्वर व लेक व्ह्यू बिल्डिंगच्या मागील बाजूने येणारे दूषित पाणी व सांडपाणी हे जलवाहिनी लिकेज स्वरूपात असल्याने त्या जलवाहिनीद्वारे वीरेश्वर मंदिर तलावात दूषित पाणी येत आहे. यासंदर्भात संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रशासनास वेळोवेळी निदर्शनास आणून दिलेले आहे. खोपोली नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी रणजित पवार व पाणी पुरवठा विभागाचे भोईर यांनी दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या स्टाफ सोबत सदर स्थळी पाहणी केली व यातून मार्ग काढण्याचे सांगितले आहे. याशिवाय सदर सांडपाणी हे पाताळगंगा नदीत सोडत असल्याने पाण्याच्या प्रदूषणाचा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. संपूर्ण शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीतून लिकेज असल्याने सांडपाणी जाणे ही नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारी बाब आहे. संबंधित समस्या त्वरित दूर करावी व नदीत सांडपाणी सोडणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या समस्यांचे निराकरण न केल्यास नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने उग्र आंदोलन करण्याची भूमिका यावेळी संघर्ष समितीच्या वतीने घेण्यात आली. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे हे प्रशासनाचे काम असून सदर सांडपाणी मिश्रित पाणी जलवाहिनीतून येणे ही गंभीर बाब आहे. प्रशासनाने त्वरित गळती बंद करण्यासाठी ठोस पावले उचलावीत व पाताळगंगा नदीत थेट सांडपाणी सोडणाऱ्यांवर कारवाई करून सदर सांडपाणी नदीत न सोडण्यासाठी मोहीम राबवावी असे प्रतिपादन खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने डॉक्टर शेखर जांभळे व किशोर साळुंखे यांनी केले आहे.
नमस्कार, आपण आहोत गगनगिरी मंदिराच्या आसपास. या ठिकाणी आपण बघतोय की नाल्यामधनं पाणी आलेलं आहे आणि पिण्याची जी आपली लाईन आहे त्याच्यामध्ये पण ते पाणी जात आहे. म्हणजे अख्खं संपूर्ण शहर जे आहे हे दूषित पाणी पित आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी आम्ही नगरपालिकेला वारंवार विनंती केलेली आहे, आता पण विनंती करत आहोत की हे जे सांडपाणी सोडलेलं आहे, जे घाण पाणी सोडलेलं आहे, त्याची वेगळी व्यवस्था असावी, कारण हे पाणी जे आहे नदीला जात आहे. MPCBने पण याच्यामध्ये कारवाई करणं आवश्यक आहे, कारण नदी पण त्यांनी प्रदूषित होते. तर आमची प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या पाण्याची व्यवस्था लावावी व खोपोलीकरांना चांगलं पाणी मिळेल, त्यामुळे कोणी आजारी पडणार नाही याची दक्षता घ्यावी.